18-19 वर्षाच्या वयात मुलीच्या सौंदर्यापेक्षा या 5 गोष्टी जास्त आकर्षक दिसतात, घ्या मग जाणून. नमस्कार मित्रांनो, तरुण वयात येताच मुले आणि मुली एकमेकांवर प्रभाव टाकू लागतात, ज्यात त्यांचे सौंदर्य आणि लूक खूप फरक पडू लागतो. पण एक अशी गोष्ट सुद्धा आहे जी मुलींमध्ये मुलांना सर्वात जास्त आवडते. आज आम्ही तुम्हाला अशाच गोष्टी सांगत आहोत ज्या सौंदर्यापेक्षा महत्त्वाच्या आहेत आणि मुलांसाठी दिसतात आणि प्रत्येक मुलाला मुलींमध्ये ते पाहायचे असते. स्मित हास्य. असे मानले जाते की मुले हसत राहणाऱ्या मुलींना पसंत करतात. बरं, प्रत्येकाला हसरा चेहरा आवडतो, परंतु 18-19 वर्षाच्या वयानंतर तरुणांमध्ये या स्मितचा अर्थ बदलतो. हे स्मित एकमेकांना आकर्षित करण्यासाठी काम करू लागते. खुला स्वभाव. मुलींच्या स्वभावाबाबत असे मानले जाते की खुल्या स्वभावाच्या मुली मुलांना प्रभावित करण्यासाठी अधिक शक्यता असते. अशा मुलींना कापण्याचा प्रयत्न केला जातो. त्यांना प्रत्येक गोष्टींसाठी इतरांची मदत घेणे आवडते. आनंद. अशा मुलींना मुले आवडतात जी नेहमी आनंदी असतात आणि ज्यांची विचारसरणी वेगळी असते. जो जीवनात नकारात्मक विचार करतो आणि स्वतःचा अभिमान बाळगतो असे मुले मुलींना आवडत नाही. मजेदार. प्रत्येकाला मजेदार मुलींबरोबर राहणे आवडते आणि मुले देखील मुलींना पसंत करतात जे स्वतःवर हसतात आणि इतरांनाही हसवतात. लाज. जर एखादा कार्यक्रम असेल आणि मुलांची नजर तुमच्यावर स्थिर असेल, अशा स्थितीत जर तुम्ही लाजाळू असाल तर मुलांना ही स्टाईल खूप आवडते.